भाजप पक्ष जातीवादाला थारा देत नाही. भाजप पक्ष जातीवादी आहे अशी प्रतिमा विरोधक निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. मुस्लिम समाजाने भाजपच्या पाठीशी राहावे असे प्रतिपादन माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांनी केले. नगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 1 मुजावर कॉलनी येथे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रतिभा नानी चोथे, नगरसेवक पदाचे उमेदवार सौ शाहीन विपुल तारळेकर, श्री विनोद लक्ष्मण पाटील यांच्या प्रचार बैठकीत ते बोलत होते. यावेळी पैलवान पृथ्वीराज पवार उपस्थित होते. भाऊ पुढे म्हणाले की मुस्लिम समाजासाठी सर्व सोयींयुक्त कब्रस्तान विटामध्ये उभारता आले. सांगली जिल्ह्यात सुद्धा असे कब्रस्तान नाही. पूर्वी मुस्लिम समाज विट्याच्या मारुतीच्या मंदिराजवळ राहत होता. तेथे जागा अपुरी पडू लागली म्हणून नगरपालिकेच्या माध्यमातून साळशिंगे रोडला ITI जवळ मुजावर कॉलनी उभारून रस्ते, पाणी, लाईट सर्व नागरी सुविधा देण्याचे आद्य कर्तव्य केले. पारे रोडला उर्दू शाळा गुणवत्तापूर्ण शिक्षण देत आहे. आपली माणसं म्हणून आम्ही करत गेलो. आपल्यामधील जिव्हाळा, आपुलकी, प्रेम, एकोपा असाच अखंड राहिला पाहिजे. आपलं गाव, आपली माणसं, आपली नगरपालिका येथे आपलीच माणसं निवडून जाणे गरजेचे आहे. तरच आपल्याला आपल्या भागाचा, परिसराचा विकास करता येईल. भाजप पक्षाच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून सर्वांनी भाजप पक्षाचे उमेदवार निवडून द्या. कमळाला दिलेले मत हे मला मिळणार आहे. भविष्यात तुमची एकही समस्या राहणार नाही असा प्रयत्न केला जाईल. येथील ड्रेनेजचा प्रश्न समन्वयाने बंद पाईपने निकालात काढण्याचा प्रयत्न केला जाईल. स्वागत प्रास्ताविक माजी उपनगराध्यक्ष फिरोज तांबोळी यांनी केले. यावेळी सागर लकडे, पैलवान पृथ्वीराज पवार, संग्राम माने, OBC sale Vipul Taralekar, उमेदवार विनोद पाटील, सौ शाहीन तारळेकर यांनी मनोगत व्यक्त केले. या बैठकीला माजी उपनगराध्यक्ष शकील मुल्ला, इम्तियाज मुल्ला, रहीम राज, मोबिन सय्यद, अस्लम मुजावर, मोहम्मद मुल्ला, दस्तगीर अली मुजावर, इरफान राज कादरी, मुस्ताक खान, दस्तगीर मुजावर, सद्दाम पटेल आदी मान्यवर, कार्यकर्ते, महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.